नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी आज आपण एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना आता आपल्या सरकारकडून 10,000 रुपयांपासून तर 25,000 रुपयांपर्यंतचं लोन मिळणार आहे, कर्ज मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांना आता स्वतःचा काही छोटा बिझनेस करायचा असेल, काही व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सरकारकडून 25,000पर्यंतचं लोन आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर ती कोणती बातमी आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओला पुढे जाण्याअगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण बघू शकतो महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र याच्यावरती ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर विकसित भारताच्या निर्माणासाठी विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप ठरवणारा अर्थसंकल्प, उपमुख्यमंत्री अजित पवार. तर आपला जो 2025-26चा जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी कर्ज वाटप करण्याबद्दल याच्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे. तर आता याबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर खूप महत्त्वाचा असा निर्णय आहे, तर सर्व लाडक्या बहिणींना याचा उपयोग होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी पुरेसा निधी निश्चितपणे देऊ हा विश्वास बहिणींना देत असल्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आता जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना, याचा जो निधी आहे तो सर्वांना याचा पुरेसा निधी निश्चितपणे देणार आहेत हा विश्वास आता अजित पवारांनी सर्व लाडक्या बहिणींना दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, ही जी योजना ही आता चालू राहणार आहे. तर योजनेतून दरमहा 1500 रुपयांची थेट रोख रक्कम आता याच्यामध्ये महिलांना मिळत आहे आणि महिला सक्षमीकरणाचे एक मोठं पाऊल याच्यामध्ये शासनाने उचललं आहे असं सुद्धा अजित पवार इथे म्हणाले आहेत. तर आजचा जो आपला विषय होता तर त्याच्याबद्दल आता इथे म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक 10 ते 25 हजारापर्यंत कर्ज देणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे लाडकी बहीण योजनेचे खातं उघडणाऱ्या महिलांना आता 10 ते 25 हजारापर्यंतचं कर्ज जे आहे ते मुंबई बँक देणार आहे. आता म्हणजे योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून आता महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आपण आणखी एक पाऊल पुढे टाकण्याचे आवाहन अजित पवार यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेतील ज्या काही महिला आहेत, ज्या काही लाभार्थी आहेत, त्यांना जर स्वतःचा छोटा व्यवसाय करायचा असेल, किंवा काही वैयक्तिक कामासाठी काही लोन पाहिजे असेल तर आता मुंबई बँक त्यांना 10 ते 25 हजारापर्यंतचं कर्ज देणार आहे, लोन देणार आहे. तर मित्रांनो, याची जी परतफेड आहे ती आता तुमचं जे काही 1500 रुपये महिन्याला तुमच्या अकाउंटला जमा होतात तर त्या मंथली जे पैसे जमा होतात त्याच्यामधून याची परतफेडसुद्धा याच्यामधून होऊ शकते. म्हणजेच मित्रांनो, आता तुम्ही 10 ते 25 हजारापर्यंत कर्ज घेऊ शकता आणि याची परतफेड तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या खात्यातूनच इथे होणार आहे. तर सुमारे 45,000 कोटी वर्षाला आता महिलांच्या हातात जाणार आहेत आणि या माध्यमातून महिला सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये येऊन अर्थव्यवस्थेला इथे आता मोठं योगदान मिळणार आहे. तर खूप महत्त्वाची अशी बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक 10 ते 25 हजारापर्यंतचं कर्ज देणार आहे आणि याच्यामध्ये 45,000 कोटी आता वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहे आणि या माध्यमातून महिला सक्षम होतील, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला इथे मोठे योगदान मिळणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता मुंबई बँक 10 ते 25 हजारापर्यंत कर्ज देणार आहे तर याच्यासाठी कुठे अप्लाय करायचं, कोणत्या बँकेमध्ये फॉर्म भरायचा, याची प्रोसेस काय असणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो याच्याबद्दल आता सविस्तर माहिती अजून आली नाही. आत्तापर्यंत फक्त एवढंच आहे की मुंबई बँक 10 ते 25 हजारापर्यंत कर्ज देणार आहे, कारण की याच्याबद्दल अजून पूर्ण स्पष्टपणे जी काही प्रोसेस आहे त्याच्याबद्दल अजूनपर्यंत कोणतीही अपडेट नाही आहे. जेव्हा याच्याबद्दल संपूर्ण अपडेट येऊन जाईल तेव्हा आपल्या चॅनलवरती याच्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ करण्यात येईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की जेव्हा या योजनेबद्दल नवीन अपडेट येईल, कर्ज कसं घ्यायचं, कोणत्या बँकेमध्ये फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तेव्हा टाकून देऊ. त्याच्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया या व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.